निकालाआधीच उमेदवारांच्या विजयाचे फलक हे झळकू लागलेत. इंदापुरामध्ये सुनेत्रा पवार यांचे फलक झळकलेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुनेत्रा पवार या प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा फलक या ठिकाणी झळकलेला आहे. याआधी सुप्रिया सुळे यांचे सुद्धा फलक झळकले होते आणि आता इंदापुरात सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे फलक हे झळकू लागलेत. सुनेत्रा पवार यांच्या विजयाचा इंदापुरात फलक लावला गेलाय. इंदापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष वसीम बागवान यांनी हे फलक लावल्याचं समोर आलंय. तर चार जूनला निकाल आहे, मात्र त्याआधीच सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे फलक झळकलेत. एक्झिट पोलनुसार सुनेत्रा पवार ह्या आघाडीवर असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे आणि त्यानंतर आता ही दृश्य आपण पाहतोय बारामतीमध्ये. बारामतीतल्या इंदापुरात सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे फलक हे झळकलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्या सोबत जोडलेत. नवनाथ, एक्झिट पोलमध्ये सुनेत्रा पवार या आघाडीवर असल्याचं दिसतंय आणि त्यानंतर लगेचच इंदापुरात हे फलक आपण पाहतोय, विजयाचे फलक हे झळकलेत.
नक्कीच जगदीश, कालच एक्झिट पोल झालेले आहेत आणि त्या एक्झिट पोल मध्ये सर्वत्र बारामतीची जागा जी आहे ती आघाडीवर असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे आणि आज इंदापूरमध्ये सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे फलक जे आहेत ते लागलेले आहेत. वसीम बागवान या कार्यकर्त्याने इंदापूरमध्ये हे फलक लावलेले आहेत. कालच सुप्रिया सुळे यांचे देखील इंदापूरमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी विजयाचे फलक जे आहेत ते लावले होते आणि आज या इंदापूरमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी विजयाचे फलक जे आहेत ते लावले लावण्यात आलेले आहेत. मात्र बारामतीच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून बोललं जात आहे की सुनेत्रा पवार हे नक्कीच विजयी होतील असा दावा देखील त्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. जगदीश,
मात्र याआधी सुप्रिया सुळे यांचे सुद्धा फलक लागलेले होते, आता सुनेत्रा पवार यांचे फलक लागलेले आहेत. बारामतीमध्ये एकंदरीत वातावरण काय?
नक्कीच संमिश्र वातावरण बारामतीमध्ये पाहायला मिळत आहे, कारण जे बारामतीच्या लढती लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. या यामुळे ही लढत जी आहे ती काटेकी टक्कर झाल्याचं पाहायला मिळत आहे.
जी
या ठिकाणी शरद पवार विरुद्ध अजित पवार असा थेट सामना रंगलेला होता आणि ही लढत जी आहे ती चुरशीची झालेली आहे. यामुळे कार्यकर्ते जे आहेत ते एकमेकांचे कार्यकर्ते जे आहेत ते विश्वास दाखवत आहे की आमचाच उमेदवार विजय होईल.
जी धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.